आताची महत्त्वाची बातमी हाती आली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते अहमदनगर जिल्हा कार्यकारिणी आणि अकोले तालुका कार्यकारिणी नियुक्तीपत्र देऊन आज जाहीर करण्यात आली आहे. अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुकाध्यक्षपदी शरद कारभारी चौधरी, कार्याध्यक्षपदी ईश्वर सोमनाथ वाकचौरे तसेच सचिवपदी प्रशांत रावसाहेब धुमाळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अकोले तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी अक्षय अरुण आभाळे, कार्याध्यक्षपदी शुभम संजय यलमामे, अकोले शहराध्यक्षपदी विनायक विठ्ठल धुमाळ, युवक शहराध्यक्षपदी पराग चंद्रकांत वाडगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर अकोले तालुका महिला अध्यक्षपदी नीताताई दत्तात्रय आवारी, कार्याध्यक्षपदी राजूरगावच्या सरपंच पुष्पाताई निगळे तसेच उपाध्यक्षपदी उज्ज्वला ज्ञानेश्वर राऊत, अकोले शहराध्यक्षपदी भीमाताई बबन रोकडे, तालुका कार्यकारिणी अंजली कनाके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारिणीत जिल्हा सरचिटणीसपदी भीमाशंकर प्रभाकर कवडे, जिल्हा संघटकपदी ॲडव्होकेट दत्तात्रय निगळे, जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी संतोष बोटे यांची निवड झाली आहे. त्यासोबत नगर उत्तर महिला जिल्हाध्यक्षपदी स्वातीताई संदीप शेनकर यांची निवड करण्यात आली आहे. आज झालेल्या कार्यकारिणी निवडीतील सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, मंत्री हसन मुश्रीफ तसेच आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Mumbai.
नाव होतं त्यांनी वर यायचं. रामराव थोरात, भीमराव शेंडे, शरद चौधरी, ईश्वर वाकचौरे, कैलास कोरडे, अशोक निमशे, पांडुरंग अर्जुन जाधव, तौफिक शेख, तौफिक शेख. बाजूला.